लागेल. खासदार आमदार गावात आले की आपण काहीच म्हणत त्यांना. चला म्हणाले, साहेब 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 साहेब, चहा घ्या, पाणी घ्या, फराळ घ्या, काजू बदाम केळं मस्त. आपल्याजवळ आपल्या लेकराला आपण शेतकरी बांधव आणून खाऊ घालत नाही, पण त्यांच्या तिथं आले की त्यांना आपण खाऊ घालतो. का की आशा असते की हा माणूस आपण निवडून दिलाय, काहीतरी आता या आमदाराला आपण निवडून दिलं, खासदाराला आपण निवडून दिलं, काहीतरी आपल्यासाठी करल, आपल्या शेतकरी बांधवासाठी करल, हे आपण बघतो. पण तो तिथं आश्वासन देतो, मोठ्या मोठ्या गोष्टी सांगतो आणि निघून जातो. काल तुम्ही बघितलं असेल पीक विम्याचा विषय आपल्या हिंगोली जिल्ह्यातला, नांदेड जिल्ह्यातच कसं काय पीक विमा भेटायला हो? 30-30 40-40 हजार रुपये तिथं त्या शेतकऱ्याला तुमच्या माझ्यासाठी आमच्या तिथं तुमच्या आमची बाउंड्रीच आहे हो. 2 किलोमीटर तुमच्या माझ्यासाठी हातगाव आणि आपलं याच्यामध्ये कळमनुरी तालुक्यामध्ये फरक आहे, 1-2 किलोमीटरचा बाउंड्रीच. त्या लोकांना भेटेल, इकडे शेतकऱ्याला भेटत नाही. त्याचं पीक धुऱ्याला धुऱ्या असून त्याचं पीक जाते ना, आपलं कसं काही पीक गेलं नाही, नुकसान झालं नाही. या गोष्टीचा आपण विचार करायला पाहिजे. याचं कारण एकच आहे की आपल्या इथले खासदार, आपल्या इथले आमदार कुठंतरी यानं खोके घेतले आणि आपले ओके झाले. मग ह्या गोष्टीचा आपण विचार करायला पाहिजे. 5 लाख शेतकऱ्याचा विमा तुमच्या माझ्यासाठी पीक विमा शेतकऱ्यांनी काढला, त्यांना एकही रुपया भेटला नाही. कृषी अधिकाऱ्यावर त्या दिवशी आपण सगळेच इथं शिवसेनेचे कार्यकर्ते होते, त्या दिवशी आंदोलन केलं, ती खुर्ची त्या कृषी अधिकाऱ्याच्या याच्यावर ठेवली, बोलायला तयार नाही, यायला तयार नाही. आम्ही बराच वेळ बसलो ना, तर आम्हाला त्यावेळेस तिथं निवेदन द्यावं लागलं, त्यांना आंदोलन करावं लागलं. हेच असा मोठा मोर्चा आपल्याला काढावा लागणार आहे. आता बरेच विषय सांगितले माऊलींनी. आता घरकुलाचा विषय तुमच्या माझ्यासाठी सर्वात महत्त्वाचा विषय आहे. गोरगरिबाचे घरकुल प्रत्येक गावामध्ये आहेत. शासनाने त्यांना सांगितलेलं आहे की त्यांना वाळू आपण उपलब्ध करून देऊ, पण त्यांना वाळू भेटत नाही. एखादी कोणी गाडी लावलं, काही लावलं तर ते अगोदर वाळू पकडायलेत, पोलीसवाले येऊन पकडायले, तहसीलवाले येऊन तलाठी तर त्यांच्यावरच आहे तो, त्यांना बाकीच काय घेणं देणं राहील नाही. मस्त पैसे भेटायलेत, हजारो पैसे, हजारो पैसे तुमच्या शेतकऱ्यातून घ्यायलेत. ह्या गोष्टीचा आपण कुठेतरी विचार करायला पाहिजे. आपण तरी पण शांत, कोठपर्यंत शांत बसायचं, कोठपर्यंत शांत बसायचं? आपण कुठेतरी आपण जागलं पाहिजे, उठलं पाहिजे, एक जन आंदोलन मोठ्या प्रकारे केलं पाहिजे. काही होत नाही, किती गुन्हे दाखल झाले तर काही होत नाही तुमच्या माझ्यासाठी. मामा आरेला कार्य म्हणायची ताकद तुम्ही आम्ही करायला पाहिजे, तरच आपलं तुमच्या माझ्यासाठी कामं शेतकऱ्यांचे होतील, नाही तर अजिबात होणार नाहीत. आता कोठ्याचा विषय आहे, MRGS मधून रस्त्याचा विषय, विहिरीचा विषय आहे. आता कोणत्या अधिकारी तुमच्या माझ्यासाठी आपण पंचायत समिती जिल्हा परिषद होती त्यावेळेस तुमच्या या शासनानं तर ते पण पुढे ढकलले, नाही तर त्या माध्यमातून गावातले लोक तिथे येत होते. आता तर याला मोकळंच रान झालं, वरून साखळीच झाली यांची, तू पण घे आम्हाला पण दे, बाकीचं काही हो. एका एका तुमच्या माझ्यासाठी कोट्याच्या फाईला 80,000च्या 10-10 हजार रुपये घ्यायले, विहिरीच्या फाईलसाठी 20-20 हजार रुपये घ्यायलेत की नाही? मग हे कुठेतरी थांबायला पाहिजे, नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही निश्चित तुमच्या माझ्यासाठी जर असं कोणी केलं, इथं सर्व पदाधिकारी आहेत, तुम्ही फोन लावा त्या अधिकाऱ्याला, तुमच्या आपण खुर्चीवर तर बसू देणार नाही, त्याला काळ तोंडाला फासून त्याने धीर काढल्याशिवाय आपण गाडावर राहू नये, हेच आपल्याला करावं लागणार आहे. मी एवढंच बोलतो, असं बऱ्याच मागण्या आहेत, पण मान्यवर पुढच्या मागण्या आणि बाकीचे विषय सांगणार आहेत. मी एवढंच बोलून माझे 2 शब्द संपवतो आणि आपण.